गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझी सकाळची सुरुवात सूर्याचं दर्शन होऊन मी माझ्या दिवसाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर किचनमध्ये येऊन मी गरमागरम तांदळाच्या भाकऱ्या बनवत होती. अर्ध्या काकीने बनवल्या, बाकी राहिलेल्या मी बनवत होते, पण माझ्या काही जास्त फुगतच नव्हत्या. त्यानंतर रात्री थोडासा भात शिल्लक राहिला होता, तो वेस्ट का करायचा, त्यामुळे इथे इंडियन पद्धतीने फोडणीचा भात, ज्याला आपण फ्राईड राईस म्हणून खातो, तो इथे पिवळा भात. त्यानंतर मी चहा घेतला आणि चहामध्ये फरसाण घेऊन, चहा आणि फरसाणचं कॉम्बिनेशन एक नंबर असते. त्यानंतर बसून निवांतपणे मी चहा आणि फरसाण खाल्ले. इथे आमची गुड्डू ताई आलेली आहे, तिला आंजरल्या गोंजरल्याशिवाय दिवसाची सुरुवात होतच नाही. आपल्या गुड्डू ताईला पण नाश्ता देऊन मी प्लेटमध्ये घेतली आहे गरमागरम भाकरी, चटणी आणि वालाची भाजी. ते लाल मिरचीची चटणी आणि भाकरीचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. गावी हे सगळं ना खूप मस्त खायला मिळतं, त्यामुळे गावी येण्याची मजाच वेगळी असते. खाऊन पिऊन झाल्याच्या नंतर मी गेली गैरी आणि मुट्टूला भेटायला, कारण ते सुद्धा आवाज देऊन मिठू मिठू करून मला बोलवत होते असं वाटू लागलं. त्यांच्यासोबत थोडासा टाइमपास करून, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून, कारण प्राणांनाही आपली भाषा कळते. आणि अशी मी माझ्या दिवसाची सुरुवात केली.